Hi guys, welcome to my blog. मी तर आता आलोय अं, दहीहंडीला आणि आपली सगळी गँग आल्या, बघू शकता गँग आपली पेरनुलीला गँग बघा रे सगळी. पेरनुलीला मला इन्व्हाइट केले दहीहंडीला, मी तर आलोय. कालचा ब्लॉग पण यात टाकतो, सगळं बघा. आता हा तिस तिसरा इन्व्हाइट आहे, म्हणजे कालपासून दोन इन्व्हाइट इन्व्हाइट झालेले आहेत, आता तिसरा इन्व्हाइट आहे. चला जाऊया आपण.
पाठवून दिलं का? कोणतरी इथे येऊ शकतो का साऊंड? श्री गणेशा झाला. पाणी थेंब थेंब गळल. विपुल भैया सिंचडे आला. विपुल भैयाला विनंती करतो, जरा समोर या भैया. काय विषय आहे? विषय एकच आहे. विपुल भैया, रोज तुला सांगायला लागतंय काय विषय आहे. बोल बजरंग गणपती बाप्पा.
विपुल भाई आल्यात मगापासनं. कसं वाटतं तुम्हाला इथं येऊन?
एक नंबर, एक नंबर.
पब्लिक आयकन झाले.
ऐकलं म्हणजे आता अंगात पाणी सुटले, आता काय करायचं?
हा, किती वेळा फोटो काढला?
एक एक एक
हा, विषय हार्ड आहे. कसं कसं वाटलं आजरा?
एक नंबर, मनापासून आवड.
हा, विषय हार्ड आहे बघ.
लव you Ajara.
हा,
भावाला लाईक करा, फॉलो करा, शेअर करा, कुठलं कुठलं बटन दाबा आणि फॉलो करून बाग बुक्का टाका, वन मिलियन वाटा डायरेक्ट. विषय माझ्यापेक्षा जास्त.
काय विषय? डायलॉग मारा, डायलॉग मारा. काय विषय?
पैसे After call life time father.
कार्यक्रमात फॅन लोक भेटलात, लई फॅन लोक भेटलात. संघर्ष ग्रुप गडहिंग्लज. अंडे अजून लई वरती आहे. आला खाली, आला खाली, लटकला यो. ही नेताजी पालकरची दहीहंडी बघा. नेताजी पालकरची दहीहंडी आता फोडा लागलेत.
आजऱ्याकरांचं प्रेम बघा.
कसा मोडलाय हा? लई प्रेम हा, लईच प्रेम झाले, मोडून टाकला विषय सगळा. आणि काय मोडले? तेवढंच मोडले.
बस, निरोप देऊया, चला.
गडहिंग्लज आलोय आणि विपुल भाईला रात्री पण फॅन आले तिथं बघायला. रात्री पण एवढं पब्लिक जमवत आहे होय तुम्ही. आयला अजब काम आहे सोड. हो का, विषय हार्ड आहे.
दंगा आपला आहे.
पब्लिक पब्लिक. आणि आम्ही छत्री अशी आडवी लावली, ही छत्री अशी आडवी लावली, दिसा नको पब्लिकला. तरी पब्लिक वाकून वाकून बघून थांबून बघून गेल्यात.
अहो हॅलो, जेवाय पाहिजे नाही.
जेवायचं ना काय?
झोप आल्या मला. ती बघ कागलला गेलो असतो.
हा असू द्या हो, या लागली ती. असं काय करायला
याला मग तिथं जायची गणवाला यो.
या लागली थांब. तिथली आणि चार पाच जण फॅन फॉलोइंग आहेत, भेटणार आहेत. विषय हार्ड.
हार्ड विषय. झोप आली आता.
विपुल झोप आल्या, कंटाळा विपुल भाईला आता, कंटाळा विपुल भाई.
होय, कंटाळलोय. ते नव्ह ऐक. तर भावानू, आपल्या भावाशी आलतो, सुमित भावाशी. तर कसा आहे दणका आणि भावानं लय प्रेम केला, आल्यापासून लय काळजी घेतला. तर thank you so much आणि असंच प्रेम असू दे भावा. लव you.
बाबा लव you to. Fan following भेटल्या, विषय हार्ड बाबा पेरनोलीकर. हा घेऊया घ्या पडूया. अंदाज आपल्या आयुष्यावर कसं फोडायला, दहीहंडी फोडलाय. हा खुश आहे काय बघायला. पब्लिक सगळं आले, फोटो काढून गेले सगळे पब्लिक अशी. डेप्युटी सरपंच आहेत पेरनोली गावचे. आज आम्हाला इथं बोलवल्याबद्दल आभार आहे मंडळ. आम्हाला गेस्ट म्हणून बोलल्याबद्दल आभार आहे. असं सपोर्ट करत राहा आणि भावाला मतदान करा पुढच्या इलेक्शनला. पंचायत समिती झेडपी हिसकून टाकायचं सगळं. बंटी पाटील कट्टर समर्थ आहे, हा, विषय नाही. धन्यवाद. ओके, धन्यवाद सगळ्यांना पेरनुलीकर. आणि बरेच जण किने आणि बरेच कुठं कुठली कुठली गावं येऊन सगळी पोरं तिथली गावातली येऊन भेटून गेली, बरं वाटलं मला. आणि जी लोक बाहेरनं पण तिकडनं हाय लोक करत होती, पण तिकडं लाजून यायला नाहीत, काय विषय नाही. हा गडहिंग्लजची पण लई लई दोघं तिघ जण होती. परत किने आणि कुठलं गाव होतं म्हणाला, वजरे, आणि लई जण आलेली आहे, मला आता आठवत नाहीत गावं.
वजरे, नावलकरवाडी.
आणि बऱ्यापैकी फोटो काढून सही गेल्यात. आणि परवा पण कालची सॉरी कालची दहीहंडी होती, तिथं पण लई जण येऊन फोटो वगैरे काढून गेलेले आहेत. त्यांना आपल्याला बोलायला गावा नाही. आणि मी ब्लॉग गडबडीत होतो विपुल भाई बरोबर, त्यामुळं मी ब्लॉगमध्ये सांगायचं विसरलो आणि गडबडीत ते ब्लॉग माझ्याकडनं झाला नाही. त्यामुळं सपोर्ट करत राहा असंच आणि भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आणि एक विषय आहे, मोठा विषय करायचा आहे, तुम्हाला सांगतो निवांत. काळजी घ्या. ब्लॉग आवडला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि इंस्टाग्रामवर मी लाईव्ह घेतलं, तिथं पण सांगितलेलं की लोका लोक कमेंट करून जातात खरं फॉलो करत नाहीत. असा विषय नाही की तुमचं जवळचं कोणतरी मित्र असं स्ट्रगलिंग फेजमध्ये जर असेल तर त्याला शंभर टक्के सपोर्ट करायला सपोर्ट करा. मी पण सपोर्ट करतोय. आणि कमेंट करू नका, फॉलो पण करा. चला काळजी घ्या, बाय बाय. कायम वजनात विषय.
वजनात.
हात मिळव त्याला, स्टोरी टाकायची.
आत बसल्या, आत बसल्या.
म्हणजे
आत बसा हो.
अहो त्याला सेकंड द्या बसताना फक्त.
आत बसा, आत बसा तुम्ही.
हो विपुलदा, बसा की, चला हलवा गाडी. गाडी हलवा इथनं.
त्याला फक्त या बसून आत ना हात द्या.
रिव्हर्स गिअर टाका.
पब्लिक ऐकत नाही, पब्लिक यायचं.
भावासाठी झालाय तुम्ही आदरला असं सांगू तो बाबा हात
हात मिळव. ओके, खुश.
एवढं.